पत्रिका आहे आणि त्याचे जो शिक्षक आहे तो आपला संजीव भाई आहे आपले धानोरेवाले त्यांच्या भाऊ मला वाटतं अविनाश आहे तो घेऊन आला त्यांनी मला ती पत्रिका हातात दिली आणि सांगितलं की साहेबांनी सालाबादाप्रमाणे तुम्हाला प्रथम पत्रिका द्यायला सांगितली आहे आणि ते प्रथम देतात आणि माझ्याशी फोनवर बोलायला वाय काय झालं ते कावळ्याचे डॉक्टर वाणी येऊन तिथे अंत बसले वाणी येऊन तिथे बसले म्हटलं साहेब नमस्कार नमस्कार म्हटलं फार दिवसाने काय होलो माझी तुम्ही आठवण काढली तर ते काय बोलले माझ्या हृदयाच्यातल्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे काय म्हणलं ते माझ्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही हृदयातल्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे एखाद दिवशी भेटायला चल म्हणे काय बिघडत नाही पक्ष नाही म्हणून काय झालं या म्हटलं उद्या येतो ना साहेब म्हटलं कशाला मग उद्या दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला तुम्हाला येतो की डॉक्टर पाठी तिथे बसलेले होते योगायोग ह्या ती फांदी काय वरती आली तुटली ती थी। तुटलीच तर मग ठीक आहे येतो साहेब होते ते दहा वाजेपर्यंत याने तुम्हाला बाहेर जायचे असंही बोलले नाही येतो सर म्हटलं पण थोडं आम्ही लेट झालो तर माझीच गाडी घेतली मी डॉक्टरांची गाडी घेतली नाही डॉक्टर तिथेच बोलले होते कारण तू तुम्ही जाणार आहे की उद्या म्हटलं यश मी जाणार आहे तर मग मलाही साहेबांना भेटायला जायचं होतं त्यांच्यासाठी ती जी पत्रिका आहे ती गिफ्ट ग्रीटिंग कार्ड आणि इतर काही फराळ आहे मी घेतलेला आहे आणि त्याचे सत्कार पण करायच्या होतं दिवाळीच्या निमित्ताने मी येतो म्हटलं चालेल मला काय नाही असं मटलं तोळदेव आल्याने मला एक मंदिरामध्ये दगडाच्या देव म्हणून बसवून दिला आहे प्रश्न येत नाही कोण नारळ फोडतो कोण पेढे वाटतो कोण पराळ देतो कोण आशीर्वाद मागतो तर त्याच्यातला एक प्रकार समजून घ्यायचा चला माझ्या गाडीत नाही तुम्ही गेलो आम्ही तरी आम्हाला पंधरा मिनटं उशीर झाला साहेब नुसतं ते नवीन रेस्ट हाऊस हो आहे त्याचे उद्घाटन करून ग्राउंड मध्ये आले होते मला पाहिल्यावर ते उठे दादा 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 या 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 या, या, या। तुम्ही खास माझे ठेवणीतले आहे म्हणे सत्कार विकार केला डॉक्टरवाणी त्यांना काय द्यायचे त्याचे दिलं एक शब्द काही बोलले नाही तिथल्या डेप्युटी इंजिनियरांना त्याने सांगितलं की हा आमच्या बाबजी आहे याला चहा एक नाश्ता दिल्याशिवाय जाऊ द्यायचं नाही मला घाय आहे मी खेड्यावर पूजेसाठी जातो आहे एवढं बोलणं झालं ते बसले सीटवर आणि पुढे मला बोलवलं त्यांनी मग काय कसं चाललं आहे म्हणते काय डिस्ट्रीट चाललं आहे पण हां दिवाळीच्या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांना भेटायला येणार आहे तर तुम्ही मला ती भेट घालून द्यायची पण त्याच्यामध्ये किंतू आणि परंतु नाही फक्त मला त्यांच्याशी भेटायचे आहे तेवढं बोलणं झालं नारायण दादा तिथे बसलेले होते आलं गेलं जो सी बी आय सुरू झालं तुमचं थोडं द्यामधलं सीबीआय जागृत झालं कसे गेले कोण गेले का गेले का उदय दादाला डॉक्टर वाणी घेऊन गे गेले अरे त्याच्या गाडीत विने गेलो तो माझ्या गाडीतून आला आता इतकं चाललं इतकं चाललं इतकं चाललं ते विचारू सुद्धा माझं म्हणणं एवढंच आहे सीबाय लावायचे काय जोरी नाही कोणाला विचारायची काही जोरी नाही आहे मला आतापर्यंत हे वाटलं होतं की मोसमी पाऊस परत गेला पण तो, तो मुक्कामाला आहे तोड द्यायला आणि अवकाळी केव्हाही होऊ शकते मी त्या माणसाला इशारा देतो माझ्या नादी लागायचं नाही या जनतेच्या येथील मतदार बंधूंचा माझ्यावर विश्वास आहे इथली कोणतीही पार्टी असेल त्यांच्या नेत्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माझ्यावर विश्वास आहे माझ्यावर आकडा लावण्याचा प्रयत्न केला निश्चित मी जोटा पटवण्याशिवाय राहणार नाही तर मेहरबानी करून कुण जो कोणी असेल त्यांनी नारदासारखं वागू नये आम्ही प्रामाणिकपणे गेलो आणि प्रामाणिकपणे आलो लोकांना सांग दादाला घेऊन तिकीट मागायला गे वाणी गेले हे सगळं चुकीचे अर्थ लावले गेलेले ला ला आहे आणि तुमचं झालं ना आता बस झालं ना ते आता सगळ्या लोकांनी तुम्हाला ओळखलेलं आहे हा माझ्या नादी लागू नका मी आता कोणाला मदत बी करणार नाही कशासाठी आता मी ते, ते मार्गदर्शक मंडळामध्ये जमा झालेलो जा आहे तर माझे प्रश्नच येत नाही तर मेहरबानी करून त्याचं माझ्या नादी लागायचं नाही नाही तुम्ही काहीही करू शकतो डोळ्यामध्ये तेवढी ताकद आहे माझ्या त्या माणसाला मी तो इशारा देतो तेवढंच मला खोराक द्यायची होती आता काय करायची कर ते तुम्ही काय करायचे ते मी ठरव